ज्याचे घेता मुखी नाम, ज्याचे घेता मुखी नाम, धाकी पडे काळ यम, धाकी पडे काळ यम, ज्याचे घेता मुखी नाम, ज्याचे घेता मुखी नाम. ऐसी नामाची थोरवी उद्धरिले दुराचारी, ऐसी नामाची थोरवी उद्धरिले दुराचारी, उद्धरिले दुराचारी, ज्याचे घेता मुखी नाम, ज्याचे घेता मुखी नाम, धाकी पडे काळ यम, धाकी पडे काळ यम, ज्याचे घेता मुखी नाम, ज्याचे घेता मुखी नाम. नष्ट गडिका मेळ, वाल्मिकी झाला सोज्वळ, नष्ट गडिका मेळ, वाल्मिकी झाला सोज्वळ, वाल्मिकी झाला सोज्वळ, ज्याचे घेता मुखी नाम, ज्याचे घेता मुखी नाम, धाकी पडे काळ यम, धाकी पडे काळ यम, ज्याचे घेता मुखी नाम, ज्याचे घेता मुखी नाम. ऐसी नाम माला कान्होपात्रा ल्याली गळा, ऐसी नाम माला कान्होपात्रा ल्याली गळा, कान्होपात्रा ल्याली गळा, ज्याचे घेता मुखी नाम, ज्याचे घेता मुखी नाम, ढाकी पडे काळ यम, ढाकी पडे काळ यम, ज्याचे घेता मुखी नाम, ज्याचे घेता मुखी नाम, ज्याचे घेता मुखी नाम.
अरे अरे घरात कुणी आहेत का? अहो बाई साहेब.
आले आले आले.
अहो आले आले काय, लक्ष्मीकांतजी आले.
अगं बाई, खरंच?
हो खरंच येतात ते काय येत आहेत.
कुठे आहेत, कुठे आहेत?
आता तुम्ही आले आले नको, कान्होपात्रा आले म्हणजे कान्होपात्राला पाठवा लक्ष्मीकांतजी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जा आता कान्होपात्राला पाठवून द्या.
कळलं.
लवकर.
हे काय, आज बैठक रिकामीच दिसतीये.
काय अहो तुम्ही येणार होतात ना, म्हणून कुणालाही बोलावलेलं नाही.
बंडोबा, कान्हा बरोबर जरा चार गोष्टी निवांतपणे करायला मिळाल्या तर.
नाही म्हणजे ती आली की मग मी निघतोच. निघून.
हे घ्या बंडोबा, घ्या.
कशाला कशाला, असू दे असू दे म्हणता तर मग असू दे.
असू दे असू दे. या.
बसा ना.
हो,
हे घ्या. केशर दूध आपल्याला आवडतं ना?
आमच्या मनीची आवड तुला कशी कळावी?
खरं सांगा, आवडतं ना?
हो. वा, पण या दुधाला अमृताची चव आहे.
अमृताची चव?
अमृत स्पर्श झाल्यावर दूध सुद्धा अमृतमय झालंय. आता यावर एक सुंदरसा विडा मिळाला तर.
हो, बनवते.
ही आमच्याकडून भेट.
त्याचा हार किती सुंदर आहे हा.
तुझ्या गळ्याला आणखी काय शोभा?
माझी आवड आपल्याला कशी काय कळली?
हृदयाची भाषा हृदयालाच कळते. पाहू दे तरी कसा दिसतो तुझ्या गळ्याला. सुंदर, अतिसुंदर. कंठाला रे तू. अगं जगातील हिरे माणके सुद्धा तुझ्या सौंदर्यापुढे कमी पडते. तुझ्या सौंदर्यापुढे घायल होऊन अनेक माणसांनी तुला मागणी घातली. कान्हा, तू सुंदर तर आहेसच, पण त्याहून तू पवित्र आहेस. आणि म्हणूनच पत्नी म्हणून मी तुला स्वीकारायला तयार आहे.
काय
होय, बंडोबा मार्फत तुझ्या मनीचा इरादा कळव आम्हाला. येतो आम्ही.
एवढ्यात निघाला?
सौंदर्याबरोबर लक्ष्मीची पण पूजा करायला हवी. पेढीवर जायला हवं आम्हाला. येऊ.
लक्ष्मीकांतजी, नाही म्हणजे कुठे निघाला तंद्रीत?
अरे अप्सरेसारखं लावण्य बघितल्यावर मन बेधुंद होईल नाही तर काय होईल? हा
अरे वा, सूत जमलं वाटत.
हा, तसं म्हणायला हरकत नाही.
पण प्रेमात काही खरं नाही हा.
म्हणजे
चंचल मदनिकेच मन केव्हा बदलेल याचा काही नेम नाही. <laughs> कशाला कशाला?
हे घे, असू दे. पण बंडोबा, असं काहीतरी कर की ती कान्होपात्रा नावाची सौंदर्यवती या लक्ष्मीकांतवर प्रसन्न झाली पाहिजे. हा?
मी प्रयत्न करतो, पण तुम्ही घोड्यावरच बसून जा, नाहीतर घोडं जाईल पुढे निघून आणि तुम्ही जाल मागणं मागणं चालत तंद्रीत.